नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाग बघाय म्हणजे माल तुटून गेला याचा पूर्ण. आता बांबू सोडायचे राहिलेले आहे. एकदम झिरो कटिंग झाली होती, म्हणजे तीन टप्प्यात माल तुटून गेला आहे. सुरुवातला काय काढला, मग मिडल फेसमध्ये काढला आणि आत्ता एक चार पाच दिवसात हा पूर्ण संपवला आहे. तर हा बाग कोणता आहे? हा तोच बाग आहे जो आपण पाच एकरमध्ये सोळाशे झाडाचं प्लांटेशन केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपलं टार्गेट होतं शंभर प्लस टनाचं, की सोळाशे झाडामध्ये शंभर प्लस टन आपल्याला माल सातव्या सहाव्या वर्षी निघाला पाहिजे. तरी ते टार्गेट कंप्लीट झालं आहे आपलं दीडशे टनाचं. अपेक्षेच्या पेक्षा जास्त इथे माल आपल्याला हार्वेस्ट करायला मिळाला आहे. तरी गळ भरपूर पाहिलेली, तुम्ही मागच्या वेळेस फोटो व्हिडिओमध्ये पाहिलेली, ही गळे भरपूर झालेली होती. जवळपास वीस टनाच्या आसपास तर गळ झालेली. आणि हा असा काही माल सुटलून सुटलेला आहे एकदम भगवा कलरमधला, तो आता शेतकरी स्वतः तोडून घेऊन जातील. आणि याच्यामध्ये आपण जे गळ जे झाली होती ती गळ आपली जवळपास चार पाच गा चार पाचशे कॅरेट आपण विकले, काही सडले पडले, तरीही आपल्याला इथं दीडशे टनाचं टार्गेट कंप्लीट झालं आहे. म्हणजे आपल्यापाशी इथे सोळाशे झाडामध्ये एकशे सत्तर टनाच्या आसपास आपण माल हार्वेस्ट केला आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून माहिती घेऊया की हे जे मी म्हणतोय एकशे सत्तर टन, एकशे पन्नास टन, हे बरोबर आहे का किंवा मी खोटं तर बोलत नाही आहे. तर नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार. महादेव वांडेकर.
बरं बरं, तुमचं प्रथम अभिनंदन चांगला माल निघाल्याबद्दल. तर आपले हे पाच एकरमध्ये सोळाशे झाडं आहे ना, अंतर तर आपलं पहिले बोलणं झालं आहे, अंतर आपलं चुकलेलं आहे किंवा काय, पण ते चूक आपल्या पथ्यावर पडली.
हम्म. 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 आवरेज निघाला.
ॲव्हरेज भरपूर निघालं आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण ऐंशी टन माल काढला होता आणि यावर्षी आपण किती टन माल आतापर्यंत गेला आहे गळ पकडून, आंबेबार पकडून?
हम्म. गळ पाची गाड्या झाली असं.
हां,
दीडशे दीडशेच्या आसपास गेला माल.
प दीडशे टनाच्या आसपास.
हम्म.
आणि त्याच्यात आपण आंबेबार विकला होता दिवाळीमध्ये, तो होता दहा गड्या, म्हणजे वीस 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 एक टन.
हा.
आणि आपल्याला गळ तर भयानक झालीच, कशामुळे झाली आपल्याला माहीत आहे, ही अशी बारीक साईज राहिली काही.
हम्म. हम्म.
तर आपण आता यावर्षी कटिंग करणार आहे बागाची, टॉप मारायचा आहे आणि थोडा साईड कट मारायचा आहे, जेणेकरून याला आतून माल लागावा आतल्या काड्यांना, जे आतमध्ये पाला तयार झालेला आहे.
हा, करायची ना. हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, आपण बघूया, हे आतमधल्या पाल्यांना माल लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण आता जे मागच्या वर्षी आपण बेसल डोस कधी टाकला होता याला माल तुटून गेल्याच्या?
माल तुटून गेल्यावर लगेच टाकला होता एक महिनाभरात.
हां, म्हणजे आपण मागच्या वर्षी एक दोन फेब्रुवारीला माल हार्वेस्ट केला होता, एक पंधरा वीस फेब्रुवारीला माल टा बेसल डोस टाकला होता.
हा हा. हम्म.
पण यावेळेस आपण लेट होतो आहे, कारण माल लेट माल लेट माल उशिरा गेल्यामुळं.
हा, थोडं लेट होतं. माल उशिरा गेल्यामुळं.
तर पुढच्या एक दहा दिवसामध्ये आपण याला बेसल डोस टाकून घेऊया.
हम्म. हा, घेऊन
तोपर्यंत याला एकोणीस एकोणीस आणि फेरस वगैरेची ट्रीटमेंट आपण जे झाडाची ताकद कमी झालेली आहे त्यासाठी आपण करूया.
करू ना. हा हा.
आणि तुम्हाला काय वाटते आता बारा बाय बारा अंतर जे आपण केलं आहे ते योग्य की अयोग्य?
हम्म. नाही, थोडी दाटी होती ना.
हां, पण त्याच्यामध्ये तुम्हाला
थोडं अंतर आवरेज निघतं, पण थोडी दाटी होती झाडाची.
पण अडचण कधी येऊ शकते तुम्हाला इथून पुढं?
इथून पुढं.
आता दोन वर्ष आपण माल काढला आहे, दोन वर्ष आपल्याला अडचण नाही आली.
हम्म. हा.
तिसऱ्या वर्षी पण आपण ॲडजस्ट करू शकतो, पण ते मालाची क्वालिटी मार्केटमध्ये द्यायला आपल्याला त्रास होतो, कारण व्यापाराला एकदम दाट बाग असल्यामुळे त्याला लक्ष देत नाही माल विकत घ्यायला, किंवा साईज होईल का नाही.
हम्म. हा. हम्म.
आपण साईज करणं आपल्या हातात आहे, पण ही अडचण येते म्हणून आपण जे अंतर आहे बारा बाय बारा, त्या बारा बाय बारा अंतर हे अयोग्यच आहे, योग्य नाहीच आहे, पण त्या अंतराचाच आपल्याला फायदा झालेला आहे.
हा. हम्म. हा. हम्म. हा.
नाही तर पाच एकरमध्ये आपण इथे आठशे झाडं लावली असतं तर एवढं उत्पन्न काढू शकलो नसतो.
नाही.
उत्पन्न बाराव्या पंधराव्या वर्षी झालं असतं, पण ते आज आपण ते आजच टार्गेट सक्सेस केलं आहे.
हम्म. हा.
जे चौदा बाराव्या तेराव्या वर्षी पाच एकरमध्ये उत्पन्न येतं ना, ते आपण सातव्या वर्षी कंप्लीट केलं आहे.
हम्म. झालं.
ते हां, मग मग त्याच्यामुळं आपण शेतकऱ्यांना सल्ला देऊया की तुम्ही तेरा किंवा चौदा प्लसच झाडं लावायला पाहिजे, तेरा बाय तेरा, चौदा बाय चौदा.
हम्म. हम्म.
आणि जर आपण प्रॉपर काळजी घेतली तर उत्पन्न हे चांगलं होतंच.
भेटतच.
हां, चला, धन्यवाद.
धन्यवाद.